वानलेसवाडीमध्ये पती पत्नीस बांबूने मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना सात मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रमेश विठोबा गोरड, वय पंचेचाळीस, राहणार वानलेसवाडी, नाना पाटील कॉलनी, विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी त्रिजोत नाईक, पप्पू नाईक, प्रमोद नाईक, सर्व राहणार वानलेसवाडी, नाना पाटील कॉलनी, विश्रामबाग यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी रमेश गोरड यांच्या गल्लीत राहणाऱ्या सुनीता मल्लाप्पा कोळी यांच्याबरोबर झालेल्या वादाचा राग मनात धरून संशयित त्रिजोत नाईक याने त्याच्या हातातील बांबूच्या काठीने फिर्यादीच्या डाव्या हातावर आणि पायावर मारहाण केले. संशयित पप्पू नाईक आणि प्रमोद नाईक यांनी फिर्यादींना आणि फिर्यादींच्या पत्नीला मारहाण करून फिर्यादींना जखमी करून निघून गेलेत. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तिघांच्या विरोधात रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केलाय.